नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजी आजोबा म्हणजे काय असतं? सात वर्ष वयाच्या मुलांनी लिहिलेल्या काही गमती जमती आपण पाहूयात. इतका सुंदर आरसा, आपला चेहरा नव्याने बघायला मजा येते. आजी एक बाई व आजोबा म्हणजे एक मनुष्य असतो, ज्यांना स्वतःची लहान मुलं नसतात. त्यांना इतरांची छोटी मुलं फार आवडतात. ते नोकरी करत नाहीत. त्यांना आईबाबांसारखं स्वतःचं काम नसतं, म्हणून ते माझ्याशी खेळतात. ते जास्त जोरात धावपळ वा खेळू शकत नाहीत, पण मला छान छान खेळ आणून देतात. फिरायला गेलं की हे लोक झाडांची पानं नाहीतर किडे बघत बसतात. फोनमध्ये वाटेल त्या गोष्टींचे फोटो काढतात व एकमेकांना दाखवत बसतात. फुलांचे रंग आणि फळांचे गुण ते मला सांगतात. मला फक्त फळं खायला आवडतात. त्यांना कसलीही घाई नसते, म्हणून मलाही ते घाई करत नाहीत, निवांत असतात. बहुतेकदा ते जाडे गुबगुबीत असतात, पण इतकेही जाड नसतात की मला बूट घालून देऊ शकत नाहीत. ते चष्मा लावतात व वेगळेच गमतीदार गबाळे कपडे घालतात. आजोबांना केस कमी असतात, तरी ते जोरजोरात तेल लावून भांग पाडत बसतात. मग आजी त्यांना हसते. आजीचे केस दरवेळी निरनिराळ्या रंगाचे असतात, पण आजोबा तिला हसत नाहीत, कारण त्यांचं तिच्याकडे फारसं लक्ष नसतं. ते पेपरमध्ये डोकं खुपसून बसलेले असतात, म्हणून ते हुशार असतात. आजी आजोबा दात व हिरड्या तोंडातून बाहेर काढू शकतात. ते दोघेही खूप स्मार्ट नसतात, तरीही ते गोड दिसतात. कधीकधी आईबाबांना तसं वाटत नाही. देवाचं लग्न झालंय का नाही, कुत्रे मांजरांच्या मागे का लागतात, अशा प्रश्नांची उत्तरं त्यांना येतात, यायलाच हवीत. गोष्टी वाचून दाखवताना ते काहीही गाळत नाहीत, खूप बारकाईने वाचून दाखवतात. एक गोष्ट परत परत वाचायचीही त्यांची तयारी असते. झोपण्यापूर्वी मला तोंडात टाकायला खाऊ लागतो हे त्यांना बरोबर कळतं. ते माझ्याबरोबर श्लोक पाढे म्हणतात आणि म्हणताना माझं काही चुकलं तरी माझ्या पाप्याच घेतात.
आजोबा जगातील सर्वात हुशार व स्मार्ट मनुष्य असतात, कारण ते मला खूप खूप नवीन गोष्टी शिकवतात. मला ते जास्त वेळ मिळायला हवेत. आजी तर प्रत्येक छोट्या मुलाला हवीच, ती असायलाच हवी. खास करून जर आई बाबा तुम्हाला टी व्ही वा टॅब बघायला देत नसतील तर आजी हवीच. ती आपली करमणूक करते, छान खाऊ करून देते. तिला आपल्यासाठी खूप वेळ असतो, तो ती आपल्याबरोबर आनंदात घालवते. आजी आजोबा आणि नातवंडे यांचं नातं गोडच असतं, नाही का? तर मंडळींनो, कसा वाटला हा लहान मुलांनी लिहिलेला निबंध तुम्हाला? हसू आलं ना? किती सुंदर लिहिलं आहे त्यांनी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.